एक सर्व्हिस इंडस्ट्री आहे, जनतेसाठी काम करणं गरजेचं आहे. तेव्हा मी आणि माझ्या संपूर्ण सहकार्यांनी एक शपथ घेतली की आपण काहीतरी जनतेचे काम करण्याची हीच एक सुवर्ण संधी आहे. जर आता आपण जनतेसाठी काम केलं तर नक्कीच जनता आपल्याला आशीर्वाद रूपी आपली पुढची कामं करेल. आज तुम्ही समजा एका राजकीय क्षेत्रात आहे तर वॉटर मीटर गटर हेच काही काम नसतं. तुम्ही जनतेसाठी काय वेगळेपण करू शकता त्याला जास्त महत्त्व असतं. माझ्या आयुष्यात तीनच माझे ड्रीम प्रोजेक्ट आहेत. एक अभुदनगरचा पुनर्विकास, एक जिजामाता नगरचा पुनर्विकास आणि एक रामटेकडीचा पुनर्विकास. बऱ्याच भाई लोकांच्या धमक्या आल्या मला की तुला जीवे मारायची धमकी आहे, तू गावी पळून जा, तुला पैशांची ऑफर आहे. पण मी कुठेच कुठल्याच गोष्टीला लाभा म्हणजे कुठ कमर्शियल विषयाला मी कधीच तिथे भीक घातली नाही. मी माझ्या जनतेसाठी काम केलं, कारण का हे जनतेचे आशीर्वाद माझ्यासाठी महत्त्वाचे असतात.
नमस्कार मंडळी. मंडळी, काळाचौकी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो अभ्युदय नगरचा परिसर आणि त्याचा पुनर्विकासाचा रखडलेला प्रश्न. गेले पंचवीस ते सव्वीस वर्ष अनेक बिल्डर आले आणि गेले, पण हा प्रश्न काही सुटला नाही. पण तो प्रश्न आज सुटलेला आहे आणि तो सोडवण्याच्या मागे ज्यांचा मोठा वाटा आहे त्या कार्यकर्त्यांना मी कार्यकर्ता ह्या सदरात आपण भेटणार आहोत. ह्या कार्यकर्त्याने त्याचा राजकारणाचा प्रवास एक सोशल मनापासून फक्त सामाजिक सेवा या हेतूने केला होता आणि आज ते काळाचौकी भाजप वॉर्ड क्रमांक दोनशे पाच चे वॉर्ड अध्यक्ष आहे. तर चला मी कार्यकर्ता ह्या आपल्या आजच्या सदरात आपण भेटूया भाजप वॉर्ड क्रमांक दोनशे पाच चे अध्यक्ष श्री गणेश शिंदे यांना.
लहानपणापासूनच मला एक आवड होती की जनतेसाठी काहीतरी करत राहायचं, समाजासाठी काहीतरी करत राहायचं. तर वर्षानुवर्ष काम करत असताना माझे काही सहकारी होते भारतीय जनता पार्टीमध्ये. तर नेहमी मोदी साहेबांबद्दल बरंच काही ऐकायचो, त्यांचं का काम करण्याचं विजन, त्यांची दूरदृष्टी. तसेच maharashtra राज्यामध्ये आपले लाडके सर्वांचे देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांच्या कामाची पोचपावती सर्व ठिकाणी पसरत होती. त्याच वेळेला मला एक अशी ऑफर आली की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला काम करण्याची संधी भेटली. तर भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या पाच वर्षापूर्वी मी एक कार्यकर्ता म्हणून आलो आणि त्याच वेळेला मला भारतीय जनता पार्टीचा वॉर्ड अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी वॉर्ड क्रमांक दोनशे पाचच्या अध्यक्षपदी विराजमान केलं. फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने, मंगलप्रभात लोढा साहेबांच्या आशीर्वादाने, आशिषजींच्या आशीर्वाद आशिष शेलार साहेबांच्या आशीर्वादाने जेव्हा मला संधी दिली काम करण्याची, त्याच वेळेला दोन ते तीन महिन्यांनी कोविडची महामारी ही आपल्या पूर्ण संपूर्ण जगामध्ये आणि भारतामध्ये आली. तेव्हा बरंच समजा जे विभागामध्ये प्रश्न होते, विभागीय लोकांचे प्रश्न होते, सर्वजण घरी होती, घाबरलेली होती. त्यावेळेला आपण समाजाशी एक नाळ जोडलेली, आपण राजकारणात उतरलेलो आहे, तर एक सर्व्हिस इंडस्ट्री आहे, जनतेसाठी काम करणं गरजेचं आहे. तेव्हा मी आणि माझ्या संपूर्ण सहकार्यांनी एक शपथ घेतली की आपण काहीतरी जनतेचे काम करण्याची हीच एक सुवर्ण संधी आहे. जर आता आपण जनतेसाठी काम केलं तर नक्कीच जनता आपल्याला आशीर्वाद रूपी आपली पुढची कामं करेल. तर त्यावेळेला जेव्हा ही कोविडची महामारी होती तेव्हा आम्ही जनतेसाठी काम करायला लागलो. कोविड वॅक्सिनचा विषय असेल, त्याच्यानंतर सॅनिटायझिंगचा विषय असेल, जेवणाचा विषय असेल, आम्ही फ्री जेवण दिवसाला तीनशे तीनशे लोकांना सकाळी संध्याकाळी जेवण वाटत होतो फ्रीमध्ये. त्यानंतर पोलीस स्टेशनला जी काही मदत लागेल ती करत होतो. एखादा क्वारंटाईन पेशंट असेल त्याला हॉस्पिटलमध्ये बेड भेटवण्यापासून ते बिल कमी करण्यापर्यंत हे सर्व सुविधा कोविड काळामध्ये आम्ही जनतेसाठी केली. आणि त्याचीच दखल maharashtra राज्याचे लोकप्रिय राज्यपाल सन्मान्य भगतसिंग कोश्यारी साहेबांनी दखल घेऊन मला बेस्ट कोविड योद्धा या पुरस्काराने सन्मानित केला राजभवनामध्ये. त्याचसोबत मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू तसेच माजी खासदार भालचंद्र मुणगेकर साहेब त्यांनी बेस्ट कोविड योद्धा या सन्मानाने मला सन्मानित केलं. हीच त्याची खरी पोचपावती होती. पण मी खरोखर मी माझ्या सहकार्याने ह्याचं सर्व श्रेय देईन, कारण का हे जर माझे सहकार्य नसते सहकारी नसते तर हे मला करताच आलं नसतं. तर हा जो काळ होता ती जी माझी खरी सुरुवात होती, त्यात माझ्या जनतेने मला बघितलं की हा काम करणारा मुलगा आहे, ग्राउंड लेवलला काम करणारा मुलगा आहे. ती माझी सुरुवात, ती आजपर्यंतचा हा पाच वर्षातला माझा कारकीर्द. मी माझा जो टाईम आहे त्याच्यामध्ये सकाळी अकरा वाजल्यापासून ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत, रात्री दहा वाजेपर्यंत मी जनतेसाठी माझं एक ॲप चालू केलेलं आहे, twenty four by seven Modi helpdesk या नावाने आम्ही जनतेची जी काही वॉटर मीटर गटर म्हणजे B M C related, hospital related, police station related किंवा इतर सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये जे काही कामं असतील ती आम्ही एक आमच्या हेल्पडेस्कपासून आम्ही कंप्लेंट घेतो. ती रात्री दहा वाजेपर्यंत त्याचं कसं रिझॉल्युशन करता येईल, त्याचं कसे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल, एंड टू एंड आमचा हा कॉन्टॅक्ट असतो जनतेबरोबर. त्याचीच पोचपावती आमचे लाडके देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेऊन मला एक चांगला वॉर्ड अध्यक्ष म्हणून त्यांनी गेल्या महिन्यात मला त्यांनी पुरस्कार प्रदान करून मला त्यांनी सन्मानित केलेला आहे. हेच माझ्या आयुष्यातलं एक सर्वात मोठं क्षण आहे. कारण का कसं असतं, जेव्हा आपण सन्मानित होतो ती खरी पोचपावती असते. त्याच्यानंतर आज तुम्ही समजा एका राजकीय क्षेत्रात आहे तर वॉटर मीटर गटर हेच काही काम नसतं. तुम्ही जनतेसाठी काय वेगळेपण करू शकता त्याला जास्त महत्त्व असतं. जनता तुम्हाला कशी अट्रॅक्ट होऊ शकते त्याला जास्त महत्त्व असतं. तर आम्ही एक टीम बनवून आम्ही काहीतरी एक वेगळं विजन घेऊन जनतेसाठी उतरलो. गेल्या पाच वर्षापासून आम्ही मोदी हेल्प डेस्क या नावाने मेडिकल फॅसिलिटी आम्ही जनतेला देतो. एखाद्या व्यक्तीला जर समजा मेडिक्लेम नसेल आणि त्याला पाच लाखाचं ऑपरेशन असेल, knee replacement, brain tumour, bypass surgery असेल, कॅन्सरचं ऑपरेशन असेल, असे विविध प्रकारचे आजार आपल्याला त्रस्त असतो. एखाद्या व्यक्तीला अशी काही मदत लागेल मदत मदत लागत असेल तर आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आत्तापर्यंत शंभरच्या वरती करोडो रुपयाचे ऑपरेशन फ्री केलेली आहेत. एखाद्या व्यक्तीला जर फ्री जमत नसेल तर बाबा त्याच्याकडे काही अर्जंट असेल तर आम्ही थर्टी पर्सेंटमध्ये मॅनेजमेंटशी बोलून त्याची परिस्थिती सांगून ते थर्टी पर्सेंटमध्ये पाच लाखाचं ऑपरेशन एक लाखात आम्ही असे करून शंभरच्या वरती मोठे ऑपरेशन केले. त्याच्यामुळे जनतेने मला जनसेवक ही उपाधी स्वतःहून दिलेली आहे. आज विभागात तुम्ही बघायला गेलात तर नगरसेवकचं जेवढं काम आहे त्याच लेवलचं आपण काम उभं केलेलं आहे. दुसरा विषय, आता मोतीबिंदूचं ऑपरेशन कुठल्याही ज्येष्ठ नागरिकांमध्ये मोतीबिंदूचे हे एक नॉर्मल आजार झालेला आहे, तर आम्ही ते ऑपरेशन वीस हजार रुपयाचं जे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन असतं ते आम्ही फक्त अडीच हजार रुपयात जनतेचे ऑपरेशन एका डोळ्याचं करून देतो. अशी साडेतीनशेच्या वरती आम्ही ऑपरेशन केलेली आहेत. हे मी का सांगतोय, कारण का ही कामं कोण नाही करत, आमदार खासदार हे त्यांच्या कामांमध्ये व्यस्त असतात. आम्ही कुठल्याही कमर्शियल लेवलला न जाता जनतेची काय महत्त्वाची काम आहे त्याचा आपण जास्त महत्त्वाची जोर दिलेला आहे. आज आमच्या विभागात तुम्ही बघायला गेलात तर कित्येक वर्ष रखडलेलं आहे, म्हणजे माझी मायभूमी अभुदनगर आहे काळाचौकी, त्या विभागात गेले पंचवीस वर्ष आमचं रिडेव्हलपमेंटचं काम चालू आहे. आज किती बिल्डर आले आणि गेले पण अजूनपर्यंत कोणीच आम्हाला न्याय दिला नाही. पण जेव्हा चार वर्षापूर्वी अभुदनगरच्या नागरिकांनी माझ्याकडे हा अभुदनगरचा विषय छेडला की गणेश तू हा का हा विषय अभुदनगरचा फडणवीस साहेबांकडे घेऊन चल. मी फडणवीस साहेबांना चार वर्षापूर्वी जेव्हा अभुदनगरसाठी भेटलो तेव्हा त्यांनी मला कुठल्याही क्षणाचा विलंब न लावता मला त्यांनी गॅरंटी दिली, गणेश हा विषय आपणच करणार अभुदनगरचा. तर मा सन्मान्य विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकर साहेब, मुंबई अध्यक्ष आमचे आशिषजी शेलार साहेब आणि कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा साहेब यांच्या तिघांच्या सहकार्याने देवेंद्र फडणवीस साहेबांनी अभुदनगरसाठी मागच्या गेल्या दहा दिवसापूर्वी अठरा सप्टेंबरला एक मीटिंग लावली म्हाडाच्या फादर बॉडी बरोबर. त्यामध्ये म्हाडाचे व्हाईस प्रेसिडेंट होते जयस्वाल साहेब, वल्सा नायर I S madam होती, सचिव आहेत त्या गृहनिर्माण, त्यांच्या उपस्थितीमध्ये सह्याद्री अतिथीगृहावर एक महत्त्वाची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये फडणवीस साहेबांनी सहाशे पस्तीस प्लस कार्पेट एरिया हा अभुदनगर रहिवाशांना नक्की भेटावा असं त्यांनी ऑर्डर काढायला सांगितली. आणि तसे इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर काल दोन दिवसापूर्वी एक मिनिट जाहीर झाले त्या मीटिंगचे आणि येत्या तीन ते चार दिवसामध्ये आमच्या अभुदनगरचं टेंडर आउट होईल. आणि ह्या विषय म्हणजे हा जो आनंद आहे अभुदनगरचा, आज साडेतीन हजार घरांचा प्रश्न आहे. टोटल पंधरा ते सोळा हजार लोक या कॉलनीमध्ये राहतात. गेले कित्येक वर्ष हा रखडलेला पुनर्विकास पूर्ण मुंबईत माहिती आहे, पण फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस ह्या नावामुळे हा प्रोजेक्ट आज आम्हाला लाभलेला आहे. आज खरोखर आम्ही देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब यांचे आभार व्यक्त करतो की आमच्या सामान्य नागरिकांना तुम्ही न्याय दिलात. आज बघायला गेलो तर आपण आम्हाला एक मोठा विषय होता, साडेतीन हजार घरांना सेवा शुल्क हा टॅक्स, वाढीव सेवा शुल्काचा टॅक्स आम्हाला प्रत्येक घराला दीड ते दोन लाखाचा टॅक्स आलेला.
हा विषय जेव्हा दरेकर साहेबांनी फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवला तेव्हा साहेबांनी कोणत्याही क्षणाचा विलंब न लावता हा टॅक्स पंचावन्न कोटीचा टॅक्स अभुदयनगरचा पूर्णपणे वेव करण्यात आलाय. म्हणजे आज केवढं मोठं गिफ्ट महायुती सरकारने आमच्या अभुदयनगरसाठी दिलंय. माझ्या आयुष्यात तीनच माझे ड्रीम प्रोजेक्ट आहेत, एक अभुदयनगरचा पुनर्विकास, एक जिजामाता नगरचा पुनर्विकास आणि एक रामटेकडीचा पुनर्विकास. हे तिन्ही विषय दहा ते पंधरा वर्षापासून रखडलेले आहेत आणि जोपर्यंत मी ह्या तिन्ही विषयाला मार्गी लावत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. मी आज त्या सर्व लोकांना वचन दिलेलं आहे आणि माझ्या मी कामाने जनतेपर्यंत पोहोचत आहे आणि त्या लोकांनाही माहिती आहे की किती प्रामाणिकपणे मी त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करतोय. फॅमिलीबद्दल आज खरंच आज हा जो विषय आहे, गेले दहा वर्षापासून माझी फॅमिली, माझं लहान बाळ, गेले माझी फॅमिली थोडी माझ्यावर नाराज असायची की मी माझं घरदार सोडून पूर्णपणे राजकारणाला वाहून दिलेलं आहे. तर राजकारण करताना मी स्वतः एक बी कॉम ग्रॅज्युएट मुलगा आहे. मी इबिक्स कॅश वर्ल्ड मनी ह्या कंपनीमध्ये डेप्युटी मॅनेजर म्हणून काम करतोय. तर माझ्या कंपनीने पण मला खूप सपोर्ट केलं माझं ड्रीम अचीव्ह करण्यामध्ये. आणि राहिला विषय माझ्या आई वडिलांचा आणि माझ्या बायकोचा आणि माझ्या मुलाचा, जेव्हा खरी वेळ होती माझ्या मुलाला त्याचं ते लहानपण देण्यासाठी तेव्हा मी पूर्णपणे माझ्या जनतेसाठी मला मी वाहून दिलेलं होतं. पण माझ्या बायकोला मी माझ्या बायकोचे आभार मानेन, माझ्या आई वडिलांचे आभार मानेन की माझ्या डाऊन टाईममध्ये त्यांनी खरा खरंच खूप सपोर्ट केला, एक पिलर म्हणून उभे राहिले ते. त्यांच्या सपोर्टमुळेच मी आज हे माझं विश्व निर्माण करू शकलो. त्यांच्या ते जर नसते, त्यांनी सपोर्ट नसता केला तर मी हे माझं विश्व निर्माणच नसतं करू शकलो. माझ्या मुलाचे पण मी आभार मानतो की त्याच्या खेळण्याच्या वेळामध्ये मी त्याला कधीच माझा वेळ देऊ शकलो नाही. पण मी तुमची क्षमा मागतो माझ्या फॅमिलीची. आज हे जे आशीर्वाद आहे जनतेची, आपण जी कामं करतोय त्या आशीर्वाद रूपी आपल्याला खरंच आपलं लाईफस्टाईल चांगलं होईल. माझ्या आईवडिलांना पण उदंड आयुष्य लाभेल. कार्यकर्ता आणि नेत्यामध्ये मी कधीच फरक मानला नाही, कारण का आज मी एक कार्यकर्ता म्हणून जेव्हा वॉर्ड अध्यक्ष या नावाची मी पद मी पद सांभाळतोय, माझ्या नेत्यांमध्ये मी जेव्हा जेव्हा त्यांना हाक मारली, म्हणजे फडणवीस साहेब असतील, त्याच्यानंतर आशिषजी शेलार साहेब असतील, मंगलप्रभात लोढा साहेब असतील, प्रवीण दरेकर साहेब असतील, चित्राताई वाघ मॅडम असतील आणि माझे इतर जे विभागीय नेते आहेत, त्यांनी मी करत असलेल्या कामाची त्यांनी खरोखर पोचपावती घेतलेली आहे. जेव्हा जेव्हा विभागातले संकट लोक घेऊन येतात, त्यांचे प्रॉब्लेम्स घेऊन येतो आणि ते माझ्याने सुटणारे नसतात, तेव्हा मी फक्त एक जेव्हा टेक्स्ट मेसेज करतो, विदिन टू टू थ्री मिनिट्समध्ये, पाच मिनिटांमध्ये मला त्यांचा रिवर्ट येतो, काय काम आहे, काय हेल्प हवी आहे. मग ते दहा ते पंधरा मिनिटात त्यांचं ते कन्व्हर्सेशन होतं. ह्याला बोलतात कार्यकर्ता आणि नेत्यामधलं टच. मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचे आभार व्यक्त करतो की ते जे कार्यकर्त्याला सपोर्ट करतात, ती जी सपोर्ट सिस्टम हवी तेव्हाच हे सगळं घडून येतं. राजकारणात बरेच कठीण प्रसंग आहे, जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा खूप असे संकट आपल्याला समोर येत असतात, पण संकट अशाच वा अशाच लोकांच्या वाट्याला येतात जेव्हा तो खरा ट्रॅकवर असतो, खरं मार्ग मार्गावर चालत असतो. तर संकट येणं हे खूप महत्त्वाचं आहे. समजा आता तीन चार प्रकारचे संकट असेल, इंटरनल पॉलिटिक्स असेल किंवा पोलीस स्टेशनचे विषय असतील, कुठे कुठे असे प्रसंग येतात की दुश्मन्या वाढायला लागतात तेव्हा पण मी खरोखर मी आणि माझ्या सहकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करेल की कुठेही आम्ही डग न डगमगता आम्ही आमच्या कामाला जास्त महत्त्व दिलं. म्हणजे रिडेव्हलपमेंटचा विषय सांगतो मी, जेव्हा अभुदयनगरमध्ये मी गेल्या पंचवीसव्या वर्षी म्हणजे वयाच्या पंचवीसव्या वर्षापासून मी माझं कारकीर्द अभुदयनगरच्या डेव्हलपमेंटमध्ये होतं. बऱ्याच भाई लोकांच्या धमक्या आल्या मला की तुला जीवे मारायची धमकी आहे, तू गावी पळून जा, तुला पैशांची ऑफर आहे. पण मी कुठेच कुठल्याच गोष्टीला लाभा म्हणजे कुठ कमर्शियल विषयाला मी कधीच तिथे भीक घातली नाही. मी माझ्या जनतेसाठी काम केलं, कारण का हे जनतेचे आशीर्वाद माझ्यासाठी महत्त्वाचे असतात. आज कोविड काळामध्ये दोन हजार दोन हजार बावीस, एकवीस, वीस हे जे दोन तीन वर्ष होते त्याच्यामध्ये आपल्या कित्येक युवकांचे रोजगार गेलेले होते. जेव्हा ती युवक मला येऊन भेटली आणि मला बोलली दादा जॉब हवा आहे, तेव्हा आम्ही एक कन्सेप्ट तयार केली की बाबा ह्या विद्यार्थ्यांसाठी, या युवकांसाठी आपल्याला काहीतरी करणं गरजेचं आहे. तेव्हा आम्ही एक टीम तयार केली, एक सिंडिकेट तयार केली की बाबा तुझ्या ऑफिसमध्ये जर काही वेकेन्सी आली तर ती फक्त आणि फक्त आपल्याला कळली पाहिजे. मी माझ्या स्थानिक लेवलला इथे ज्या इंडस्ट्रीज आहेत माझ्या वॉर्डमध्ये मी त्यांना जाऊन भेट दिली की आम्हाला तुमचं डोनेशन नको, आम्हाला इथे रोजगार असेल तर आपल्या स्थानिक लोकांना रोजगार द्या. ह्या रोजगाराच्या विषयावर मी विभागातील आतापर्यंत शंभर अधिक मुलांना आतापर्यंत रोजगार दिलेला आहे. प्रत्येक मंडळातली दोन ते तीन मुलं मी तिथे कामाला ठेवली आहेत, जेणेकरून आज त्यांना एक चांगला लाईफस्टाईल जगता येईल. आज त्यांच्या आई वडिलांचे जेव्हा आशीर्वाद भेटतात, ते जेव्हा रस्त्यात भेटतात तेव्हा त्यांचे जे आशीर्वाद असतात ते माझ्यासाठी खूप प्रेरणादायी असतात. म्हणजे मी तुम्हाला जे बोललो ना की काहीतरी वेगळं विजन पाहिजे, तर हे मेडिकलचं विजन आणि एज्युकेशन सेक्टरमध्ये एक माझं मी वेगळं वजन, एक वेगळं वलय तयार केलं आहे आणि हीच कामं माझ्यासाठी माझ्या आयुष्यात खूप प्रेरणादायी ठरलेली आहेत.